या व्हिडिओमध्ये पाहूया आपण नवोदय प्रवेश परीक्षा आणि या प्रवेश परीक्षेमध्ये मराठी उतार्याची संपूर्ण स्पष्टीकरणे. मित्रांनो, एकूण 4 उतारे होती. 4 उतार्यावर एकूण 20 प्रश्न आणि या 20 प्रश्नासाठी एकूण 25 गुण मिळणार आहेत. तर या सर्व 4 उतार्याची सर्व प्रश्नांची स्पष्टीकरणे आपण दिलेली आहेत. एखादा प्रश्न जर तुम्हाला संदिग्ध वाटत असेल किंवा ओघामध्ये माझ्याकडून चुकून एखादं उत्तर आलं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. चला तर पाहूया मग नवोदय प्रवेश परीक्षा उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणे लगेच.
या व्हिडिओमध्ये पाहूया आपण नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये आलेले मराठीचे 4 उतारे आणि 4 उतार्यांची प्रश्न. तर मित्रांनो, यामध्ये पहिला उतारा होता अजितचा वाढदिवस, त्याचे सर्व मित्र आणि नातेवाईक जमले होते, त्याला अनेक भेटी मिळाल्या, पुस्तके, खेळणी आणि कपडे. तर या उतार्यावरील जो पहिला प्रश्न आहे, अजितच्या वाढदिवसाची सर्वोत्कृष्ट भेट होती, तर याचं उत्तर आहे सी, गुलाबाचे रोप. यानंतर पुढचा प्रश्न आहे, उठल्याबरोबर अजित, 2 नंबर बी, रोप पाहायला पळाला. उठल्याबरोबर अजित रोप पाहायला पळाला. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, प्रथम किती कळ्या आल्या? तर प्रथम सी, 2 कळ्या आलेल्या आहेत, सी हे ऑप्शन बरोबर आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, अजितनी पहिली 2 गुलाब भेट दिले, तर अजितनी पहिली जे 2 गुलाब आहेत ते आईला आणि बहिणीला भेट दिले, म्हणून सी उत्तर बरोबर आहे. त्यानंतर उत्तेजित याचा अर्थ आहे आश्चर्यचकित होणे. गुलाबाला जेव्हा फुलं आली तेव्हा तो एकदम आश्चर्यचकित झाला, उत्तेजित झाला. यानंतरचा जो दुसरा उतारा आहे तो उतारा आहे, आपल्या बिया, साल आणि पाने यांच्या औषधी फायद्यामुळे लिंबाचे झाड खेडेगावातील औषधालय म्हणून ओळखले जाते. संस्कृतमध्ये याला अरिष्ट म्हणतात. तर लिंबाच्या महत्वावर हा उतारा दिलेला आहे आणि या उतार्याचा पहिला प्रश्न आहे, औषधालय म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे बी, औषधाचे दुकान. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, निंबाच्या झाडाचा शेतकऱ्यांना उपयोगी असणारा भाग, तर बिया, कारण या बियाचा खत म्हणून उपयोग केला जातो, या ठिकाणी स्पष्ट दिलेला आहे तसं. यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द परिपूर्णचा समानार्थी शब्द नाही? तर परिपूर्णचा समानार्थी शब्द कुरूप हा नाही, पर्याय 4 डी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कीटक या शब्दाचा उतार्यात अर्थ आहे. तर या प्रश्नामध्ये पहा, कीटक या शब्दाचा उतार्यात अर्थ तर पिकाचा नाश करणारी कीड म्हणून कीटक याला ओळखलं जातं. तर या ठिकाणी कीटक या शब्दाचा उतार्यात अर्थ आहे पिकांचा नाश करणारी कीड. यानंतर पुढचा प्रश्न आहे, निंबाच्या टिंबटिंब खेड्यामध्ये टूथब्रश म्हणून वापरला जातो. तर लिंबाच्या ज्या डहाळ्या आहेत, पर्याय सी, लिंबाच्या डहाळ्या खेड्यामध्ये टूथब्रश म्हणून वापरल्या जातात. यानंतर पाहूया पुढचा उतारा. पुढचा उतारा आहे या ठिकाणी उतारा नंबर 3. तर या 3 नंबरच्या उतार्यामध्ये जी माहिती दिलेली आहे यामध्ये आहे चघळायचा डिंक म्हणजेच चिंगम हजारो वर्षापूर्वी मेक्सिकोच्या जंगलात मायन लोकांनी शोधून काढला होता. त्याचा सॅपोडिलाच्या झाडापासून पाझरणारा एक द्राव मिळाला. तो द्राव पाझरून बाहेर आल्यावर लगेच घट्ट झाला. त्याला ते चिखल म्हणू लागले. तो चघळायला छान लागत असे. आजही चिखलेरो नावाचे लोक चिखल गोळा करतात. तर हा जो उतारा आहे तर या उतारावरचे नेमके 5 प्रश्न कोणते आहेत पहा. पहिला प्रश्न आहे टिंबटिंबनी चघळण्याच्या डिंकाचा शोध लावला. तर या ठिकाणी चघळण्याच्या डिंकाचा जो शोध लावलेला आहे तो या ठिकाणी दिलेला आहे पहा, जंगलात मायन लोकांनी शोधून काढला. म्हणजे या ठिकाणी याचं उत्तर आहे मायन. मायननी चघळण्याच्या डिंकाचा शोध लावला. यानंतर दुसरा प्रश्न आहे यामध्ये टिंबटिंब म्हणजे चिखल गोळा करणारे मजूर. तर या ठिकाणी हे जे चिखल गोळा करायचे जे काही माणसं आहेत त्यांना चिखलेरो नावाचे लोक चिखल गोळा करतात. म्हणजे याचं उत्तर आहे सी, चिखलेरो म्हणजे चिखल गोळा करणारे मजूर. यानंतर पुढचा प्रश्न आहे चिखल तुकडे पाठवण्यात येतात. तर हे चिखलचे तुकडे कुठं पाठवण्यात येतात? तर हे डिंकाच्या कारखान्यामध्ये. या ठिकाणी दिलेला आहे हे तुकडे डिंकाच्या कारखान्यामध्ये पाठवण्यात येतात, म्हणून याचं उत्तर आहे बी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे टिंबटिंब खेरीज बाकी सगळ्यामध्ये चिखलमध्ये अनेक घटक मिसळले जातात. तर गोड करण्याखेरीज सगळे घटक मिसळले जातात. यानंतर पुढचा प्रश्न आहे या उतार्याला उचित शीर्षक काय होईल? तर या ठिकाणी वेगवेगळी जरी शीर्षक दिलेली असली तर चघळण्याच्या डिंकाची कहाणी हे एक उचित असं शीर्षक वाटतं. चघळण्याचा जो डिंक आहे त्याची कहाणी असं एक माझं मत आहे, मे बी तुमचं वेगळं असू शकतं. यानंतर पाहूया चौथा उतारा. चौथा उतारा आपल्या समोर आहे. भारत ही तीर्थयात्रेची आणि यात्रेकरूची भूमी आहे. डोंगरामध्ये अथवा मैदानी प्रदेशात असणारी ही तीर्थक्षेत्रे सामान्यतः नदीकाठी वा समुद्र किनाऱ्यावर असतात. तर या उतार्याचे जे 5 प्रश्न आहेत त्याच्यामधला पहिला प्रश्न आहे पवित्र स्थळांना धार्मिक लोक, निसर्ग दृश्य पाहणारे लोक तसेच टिंबटिंब भेटी देतात. तर प्रवासी, बी हे ऑप्शन बरोबर आहे, प्रवासी भेटी देतात. यानंतर पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणता शब्द सर्वसाधारणपणे याचा समानार्थी शब्द आहे? तर या ठिकाणी सर्वसाधारणपणे म्हणजेच सामान्यतः म्हणजे किंवा परिणामत्व. तर या ठिकाणी जर सर्वसाधारणपणेच जर विचार केला तर या ठिकाणी जर विचार केला या वाक्यामध्ये परिच्छेदामध्ये तर तीर्थक्षेत्र हे नदीच्या काठी किंवा समुद्र किनाऱ्यावर असतात, एक त्याचा परिणाम आहे. त्यामुळे या प्रश्नाचं मला थोडं कन्फ्युजन वाटतं, सामान्यता आहे का परिणामत्व आहे. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये पण याचं उत्तर लिहू शकतात की याच्यापैकी 100% कोणतं उत्तर गृहीत धरावं, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना पण माहिती होईल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. जेथे दोन वा अधिक नद्याचा संगम होतो अशी स्थळे पवित्र मानली जातात. येथे पवित्रचा विरुद्धार्थी शब्द, तर या ठिकाणी पवित्रचा विरुद्धार्थी शब्द दैवी नाही, धार्मिक नाही, पुण्यवान नाही, म्हणून याचा विरुद्धार्थी शब्द आहे शापित. यानंतर पुढचा प्रश्न आहे, लोक गंगेमध्ये स्नानासाठी व पूजेसाठी येतात कारण तिचे जल टिंबटिंब मानले जाते, तर तिचे जल हे पवित्र मानले जाते, पर्याय क्रमांक 1. यानंतर पुढचा प्रश्न आहे, लोक तीर्थयात्रेला जातात कारण ते धार्मिक असतात. जे धार्मिक प्रवृत्तीचे लोक आहेत ते तीर्थयात्रेला जातात. तर या पद्धतीचे हे 4 उतारे होते आणि या 4 उतार्यावरचे हे प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला 1.5 गुण आहे, म्हणजे आपल्याला उतार्याचे 20 प्रश्न 1.5 गुणाप्रमाणे म्हणजेच एकूण 25 गुण असणार आहेत. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना 25 गुण पडले असतील. तुम्हाला एकूण मराठीमध्ये किती पडले, गणितामध्ये किती पडले आणि बुद्धिमत्तेमध्ये एकूण किती गुण मिळाले नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, तुमचं नक्की अभिनंदन केलं जाईल. धन्यवाद, thank you. Channel सोबत राहा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. Thank you, thank you very much.